सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध, श्री सोमनाथ मिंधर, राहणार बाचेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांना शेतामध्ये आपण 3 मशीनद्वारे बोरवेलसाठी पॉईंट दिला होता. या त्या 3 मशीन आहेत मित्रांनो. ही पहिली मशीन जिथे पाणी असेल तिथं फिरते, दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी आलेलं आहे त्या दिशेनं फिरते, तर तिसऱ्या मशीनद्वारे जमीन स्कॅन केली जाते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की पहिल्या 2 मशीनद्वारे आपण प्रत्यक्षात बोरवेल किंवा विहीर घेणं धोक्याचं ठरू शकतं, कारण याच्यावर पाण्याच्या खोलीचा आपल्याला अंदाज येऊ शकत नाही. ज्यावेळेस आपण स्कॅन करतो, स्कॅनिंगवरच आपल्या लक्षात येतं की पाण्याची खोली किती आहे, समजून जातं. मात्र हिचाही 100% रिझल्ट नाही आहे आणि स्कॅनिंग मशीन महागडी देखील आहे, समजायला देखील किचकट आहे. तर बघूया आपण मिंधर साहेबाकडे आपण गेल्यानंतर त्यांच्याकडे आपण ज्यावेळेस जमीन स्कॅन केली त्यावेळेस आपल्या लक्षात आलं की इथं कुठं पाणी मिळू शकतं. आणि त्यांनी बोरवेल घेताना मित्रांनो अवघ्या 45 फुटापासून इथं पाणी लागलं, तर त्यांनी बोर शेवटी संपेपर्यंत कंटिन्यू या पद्धतीने पाणी वाहत होतं. हा शेवटी शेवटीचा व्हिडिओ आहे त्यांनी टाकलेला, कंटिन्यू असं पाणी वाहत होतं मित्रांनो. खूप छान पाणी मिळालं त्यांना. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपण जे करतो हे प्रयत्न आहे, आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार. मात्र ज्यांना 100% यशाची गॅरंटी हवी आहे त्यांनी कृपया मला कॉल करू नये, कारण आपण शेवटी निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.